सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता इथे माई गेलेले असतात आणि त्यामुळे जयदीप मात्र लवलीला फोन करून कळवतो आणि त्यानंतर तो नित्याला सांगतो की नित्या मॅडम, मी लवलीला फोन करून कळवलेला आहे, त्याचा खूप जीव होता ना आजीवर. त्यावर मात्र आता नित्या म्हणू लागते, पण अग्नी तर तूच देणार आहे. आणि हा विषय काढल्यावर मात्र आता अधिराज तिच्यासमोर हात जोडतो आणि तो म्हणतो, मला मान्य आहे तुमचा आजीवर खूप जीव होता, पण या गोष्टीमध्ये मला तुम्ही अडकवू नका. माझं यांच्याशी रक्ताचं काही नातं नव्हतं, माणुसकीचं नातं असलं तरीसुद्धा मी यांना अग्नी देऊ शकत नाही, असं म्हणून तो तिथनं निघून जातो. इकडे मात्र आता जयदीप, लक्ष्मी आणि सगळेच जण तिथे पोहोचतात आणि लवली तर खूपच रडू लागतो. तर मात्र आता लवली खूप रडतो, त्याचबरोबर लक्ष्मीसुद्धा खूपच रडू लागते. दुसरीकडे घरी दोघंही न पोचल्यामुळे सावरी अस्वस्थ होते आणि फोन लावत असते. तेवढ्यात तिच्या आईची बडबड सुरूच असते की घरी कोणी वाट बघत असेल, काळजी करत असेल, यांना काय त्याची फिकीर आहे की नाही. तेव्हा मात्र मध्येच सावरी म्हणते की मी आता नित्याच्या मोबाईलवर फोन लावते. तेवढ्यात तिथं पाहुणे येते आणि ती म्हणते काय गरज नाही तिच्या फोनवर फोन लावायची. तर तेव्हा सावरी इनडायरेक्टली तिला सांगते की आई, मी तिला फोन लावते याच्यासाठी दादाची काळजी वाटते म्हणून, कारण ती त्याच्यासोबत आहे. दुसरीकडे शिर्के पाटलांच्या वाड्यावर मात्र आता नित्या प्रार्थना करत असते की आई, तू हे काय केलं, हा कुठला न्याय आहे? पंचवीस वर्ष माईंनी तुझ्या पायाशी झिजवले, फक्त आमची वाट बघितली आणि तू आज त्यांना असा का न्याय दिला आणि त्यांची शेवटची इच्छासुद्धा पूर्ण झाली नाही. जयदीपनीच त्यांना अग्नी द्यावा ही त्यांची शेवटची इच्छा होती, पण तू ती का पूर्ण होऊ दिली नाही? आणि जर ती पूर्ण झाली नाही ना तर मी यापुढे तुझ्या दारात कधीच येणार नाही, अशी ती देवीला प्रार्थना करते. दुसरीकडे जयदीप घरी निघाला असतो तर वाटेत मात्र त्याला जयदीप असा आवाज येतो आणि तो आरशातून बघतो तर त्याला माई दिसतात आणि तो आजी म्हणून आवाज देतो आणि पटकन गाडीवरनं उतरतो आणि मागे फिरून जातो. त्यानंतर मात्र माईंचं मागच्या जन्मातलं जे काही रूप असतं त्याच्यासमोर ते सगळं येतं आणि माई त्याच्याकडे आश्चर्याने बघू लागतात आणि इकडे हसू पण लागतात. दुसरीकडे मात्र अधिराजला काहीच कळत नाही, पण आता माईंनी त्याला आशीर्वाद दिल्यानंतर त्याला मागच्या जन्मीच्या सगळ्या गोष्टी आठवू लागतात. त्यामुळे सगळं काही घडलेलं, माईंसोबत त्याच्या गप्पा, त्यामध्ये गौरी, हे सगळं त्याला दिसतं आणि त्याला खूपच मोठा धक्का बसतो. त्यामुळे आता त्याला खूप त्रास होत असतो आणि तो जमिनीवर कोसळतो आणि जोरातच कानावर हात देऊन डोक्या डोकं दाबून जोरातच माई असं म्हणून ओरडतो. दुसरीकडे आता रात्र झालेली असते आणि माईला अग्नी देण्याची वेळ आलेली असते. इथे सगळे अंत्यसंस्काराची तयारी करत असतात तेव्हा मात्र.
नित्या म्हणू लागते की माझंच चुकलं, मी माईंना वाड्यावर पाठवायला नको होतं. तेव्हा जोगतीन तिला समजून सांगते, तो दोष तू तुझ्यावर घेऊ नको, गप रडू नको. ज्याचं मरण जेव्हा असतं ना ते तेव्हाच होतो, त्यात आपले काही दोष नसतो. आणि माई खूप पुण्याची होती ग, म्हणून तर तिला एकादशीच्या दिवशी मरण आलं आहे. तू अजिबातच काळजी करू नको, आता ती चांगली मुक्त होईल असं ती म्हणते. तर तेव्हा मात्र बाबा म्हणतात की आता अग्नी द्यायला हवा, जास्त वेळ असं ठेवता येणार नाही. तेवढ्यात मात्र ती नकार देते, ती म्हणते अग्नी मात्र अधिराजच देणार. तर तेवढ्यात आता लवली म्हणतो अधिराजला मी खूप फोन केले हो, तो नाही येणार. त्यावर मात्र आता सगळ्यांना काही कळत नाही आणि इकडनं मात्र अधिराजचा आवाज येतो की मी देणार अग्नी, आजीची शेवटची इच्छा मी पूर्ण करणार असं म्हणून तो नमस्कार करतो आणि त्यांना अग्नी देतो. इकडे अग्नी दिल्यावर मात्र सगळ्यांना खूपच आनंद होतो की जयदीपने मात्र आता अग्नी दिलेला आहे आणि त्याला सगळं आठवत आहे. दुसरीकडे आता घरी पोचल्यावर मात्र नित्या अजूनही माईंच्या आठवणीत असते आणि ती खूपच दुःखी असते, खूप रडत असते आणि तिला मागच्या जन्मीच्या माईंच्या गोष्टी आठवत असतात. त्याचबरोबर या जन्मी माईंनी तिला जे काही सांगितलं असतं ते सुद्धा सगळं तिला आठवत असतं, त्यामुळे ती खूप रडत असते. दुसरीकडे मात्र रडताना आता तिला आतून गौरीचा आवाज येतो आणि ती म्हणते आता किती दिवस असं रडत बसणार आहे, माईंचं दुःख किती दिवस साजरं करणार आहे. तेव्हा ती म्हणते की मी दुःख साजरं करत नाहीये, माझ्या माई गेल्या आहे. तेव्हा गौरी म्हणते जर तू अशीच रडत बसली ना तर काही उपयोग होणार नाही. जाता जाता माईंनी जयदीपचा जो काही आठवणीचा धागा आहे तो अधिराजच्या मनात सोडलेला आहे आणि त्याची गाठ आता तुला पक्की करायची आहे आणि असं जर झालं नाही ना तर ती शालिनी माझ्यासारखं एक दिवस तुलाही मारून टाकेल असं म्हटल्यावर मात्र आता नित्या डोळे पुसते. तेवढ्यातच तिथे अधिराज येतो आणि तो नित्या मॅडम असं म्हणतो. तेव्हा मात्र नित्या त्याच्याजवळ जाऊन अजूनच खूप रडते. पुढील भागात आपण बघणार आहोत की आता नित्या देवीजवळ प्रार्थना करते की आज माईंना जाऊन पंधरा दिवस झाले आहे. अधिराजने जयदीपच्या जवळ जाण्याऐवजी जयदीपपासून तो खूपच लांब पळतो आहे. मी आता काय करायचं आहे मला काहीच समजत नाहीये. त्याच्या मनामध्ये तो जयदीप असल्याचं त्याला कसं आठवून देऊ मला खरंच काही कळत नाही. दुसरीकडे मात्र अधिराज घरी कपाट उघडतो आणि माईंनी दिलेला जो दगड असतो तो खाली पडतो आणि तेवढ्यात नित्या तिथे पोचते आणि तो ती म्हणते की हा स्टोन तुला काहीतरी आठवतोय का, किंवा याच्याकडे नीट बघ, तुला सगळं काही आठवेल असं ती बोलू लागते. तेवढ्यात अधिराज तिच्याकडे आणि त्या दगडाकडे आश्चर्याने बघू लागतो. मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.